5 किलो खताच्या पिशवीत 2 किलो वाळू, श्री साई कृषी सेवा केंद्र मंदाणे येथे शेतकऱ्यांची लुबाडणूक. बोगस खते विक्रेत्यांवर कायदेशीर कारवाई करून दुकान बंद करा, बिरसा फायटर्सची मागणी. श्री साई कृषी सेवा केंद्र मंदाणे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथे शेतकऱ्यांना बोगस खते विकून लुबाडणूक व फसवणूक करणाऱ्या दुकानदारावर तात्काळ कायदेशीर कडक कारवाई करा व दुकान तात्काळ बंद करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व तालुका कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, पत्रकार मंगेश वळवी, बिरसा फायटर्स जुगनीगाव शाखेचे अमिताभ वळवी, गणपत वळवी, कांतीलाल पावरा, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर भरत पावरा, राजकुमार पावरा, प्रकाश पावरा, पोहल्या पाडवी, गुलाबसिंग पाडवी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
श्री साई कृषी सेवा केंद्र मंदाणे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील दुकानदार बोगस खते विकून शेतकऱ्यांची फसवणूक करून लुबाडणूक करत आहेत. 5 किलो खताच्या पिशवीमध्ये 2 किलो वाळू निघत आहे. 45 किलो मोठा पिशवीमध्ये 16 किलो वाळू निघत आहे. फार मोठी फसवणूक हा दुकानदार शेतकऱ्यांची करत आहे. बोगस खतामुळे पिकांची वाढ होत नाही, शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होतं. मुकेश पटले वडगाव येथील शेतकऱ्याने याबाबत तक्रार करायला हा दुकानदाराकडे गेला, तेव्हा हा दुकानदार त्याला उद्धटपणे शेतकऱ्याला बोलला की तुला काय करायचं ते करून घे, माझं काही वाकडं होणार नाही. तर हे अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीने आमच्या आदिवासी शेतकऱ्यांची, सर्वसामान्य शेतकऱ्यांची लुबाडणूक हा दुकानदार करत आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पिकांवरती हे खत फवारणी करण्यासाठी दुकानामध्ये शेतकऱ्यांची गर्दी होत आहे. या गर्दीचा गैरफायदा घेऊन अशा पद्धतीने बोगस खते विकली जात आहेत. म्हणून हे पीक कमी आल्यानंतर शेतकरी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतात, मोठं नैराश्य त्यांच्यामध्ये निर्माण होतं. म्हणून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या या कृषी केंद्रावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे, कायदेशीर कारवाई या दुकान विक्रेत्यावरती केली पाहिजे आणि हे दुकान तात्काळ बंद करा अशी मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी तालुका शहादा यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.